नमस्कार, मी Sunita Patil, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मी डोक्याला स्कार्फ बांधलाय because of me oil लावलेला आहे आणि खूप चप्पट चप्पट दिसत असल्यामुळे मी हा स्कार्फ बांधलेला आहे. असो, तर आज आपण बनवणार आहोत रवा प्लस ज्वारीच्या पिठाचा डोसा. तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत डोसा खायला येणार आहात का? पण मी डोसा कसा बनवणार आहे याची मी तुम्हाला कृती दाखवते आणि त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये काय काय घालणार आहे ते सुद्धा तुम्हाला सांगते. चला तर मग बघूया रव्याचा आणि ज्वारीच्या पिठाचा डोसा. येताय ना? लवकर या. डोसा बनवण्यासाठी जे मला साहित्य लागणार आहे त्याची मी तयारी ऑलरेडीच करून ठेवलेली आहे. इथे टोमॅटो चिरून ठेवलेला आहे, कांदा आहे, गाजर किसून घेतलेला आहे, मिरची आहे, रवा आहे, त्याचबरोबर ज्वारीचं पीठ आहे. मला गार्लिक मस्का खूप आवडतो म्हणून मी आणलेला होता, तर त्यातला हा थोडासा शिल्लक आहे तो सो तो सुद्धा मी आता इथे वापरणार आहे. त्याचबरोबर इथे बटर मी काढून ठेवलेला आहे, आता मेल्ट झालेला आहे थोडं बहुत. सेजवान चटणीचा सुद्धा वापर करणार आहोत, मला खूप आवडते सेजवान चटणी. तर चला तर मग आपण बघूया. रवा आणि ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे, त्याचबरोबर हे जे साहित्य आहे ते मी टाकत आहे त्याच्यामध्ये. चवीनुसार मी मीठ टाकत आहे आणि याच्यामध्ये मी आता पाणी मिक्स करणार आहे. तवा तापलेला आहे, प्रथम मी तव्यावरती बटर टाकत आहे आणि आता आपण आपलं बॅटर टाकणार आहोत. आपण हे पीठ आंबून वगैरे घेतलेलं नसल्यामुळे आपल्याला हे थोडंसं मंद आचेवरती शिजवावं लागणार आहे डोसा. कारण कसं आहे, जर बॅटर फर्मेंट झालं असेल तर ते पटकन होऊन जातं. पण आता हा माझा नवीन प्रयोग आहे, तर मला माहिती नाही की कशा पद्धतीने हा डोसा किंवा याला तुम्ही उत्तप्पा म्हणा, तर हे कशा पद्धतीने बनेल मला सुद्धा माहिती नाहीये. मी प्रयत्न करत आहे, तर तुम्ही सुद्धा बघा. तव्यावर आपण डोसा टाकलेला आहे आणि तो आता छान असा बटरमध्ये शिजत आहे. <laughs> शिजत आहे असंच म्हणणार, कारण ते पूर्ण शिजल्याशिवाय आपण त्याला पलटी नाही करू शकणार. सो प्लीज माझ्या या डोस्याला उर्फ उत्तप्प्याला नावं ठेवू नका कोणीही. मी प्रयत्न करते आहे चांगलं बनवण्याचा. डोसा कम उत्तप्पा मी आता पलटलेला आहे आणि खूप छान असा खरपूस भाजून घेतलेला आहे. आता ती बाजू भाजल्यानंतर ना हा आपण काढणार आहोत. मी करायला गेले होते डोसा, पण झाला उत्तप्पा. ती म्हण आहे ना, करायला गेलो गणपती आणि झाला मारुती. <laughs> असो, हरकत नाही. खाण्यासाठी काहीतरी मी बनवलेलं आहे ना, ते सर्वात महत्त्वाचं आहे. सो हा हेल्दी डोसा उर्फ उत्तप्पा तयार झालेला आहे आणि मी आता तो प्लेटमध्ये काढणार आहे. तर मी डोसा कम उत्तप्पा एका छोट्या प्लेटमध्ये घेतलेला आहे काढून. माझी आई नेहमी म्हणायची की बनवत असताना आपण खायचं नसतं, चुकीचं आहे ते, नवऱ्याच्या घरी गेलीस तर तुला नावं ठेवतील, तर तू अशी सवय लावू नको वगैरे असं असं नेहमी बोलायची. परंतु आता मी इथे घरात एकटीच असल्या कारणाने मी जर ह्याची चव बघितली नाही तर मला कळणार नाही की ह्याच्यामध्ये मीठ वगैरे व्यवस्थित आहे की नाही. जर मीठ वगैरे व्यवस्थित असेल तर मी दुसरा डोसा बनवेन, नाही तर मग त्याच्यामध्ये मी मीठ घालेन, कारण आता चव बघायला कोणी आहे नाही माझ्याकडे. सो मी आता हे खाऊन बघत आहे. हम्म मस्त झालाय. मी बनवलाय म्हणून मस्त झालाय असं मी नाही म्हणत आहे, परंतु हा एक हेल्दी डोसा उर्फ उत्तप्पा तयार झालेला आहे. याच्यामध्ये मी गाजर घातलेला आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे, मिरची आहे आणि सेंधव नमक आहे, त्याचबरोबर रवा आणि ज्वारीचं पीठ सुद्धा आहे. सो त्यामुळे हा एक हेल्दी झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा असा प्रयोग करा. भले तो डोस्याचा उत्तप्पा होईल पण हरकत नाही. चांगलं काही बनवण्यासाठी जर आपण प्रयत्न करत असेल तर पहिला फसतो, पण नेक्स्ट टाइम नक्कीच तो चांगला होतो. सो तुम्ही सुद्धा या डोसा खायला उर्फ उत्तप्पा खायला येताय ना? सगळ्यांनी लवकरात लवकर डोसा कम उत्तप्पा खायला या. माझे तीन गिनी पिग म्हणजे गुड्डू, गुड्डूची मम्मी आणि गुड्डूचा दादा. सो मी या तिघांना खायला घातलेला आहे आणि त्यांनी माझ्या या डोसा कम उत्तप्पाची खूप चांगली तारीफ केलेली आहे. आणि तुम्हाला माझ्या हातचा डोसा कम उत्तप्पा खायचा असेल तर लवकरात लवकर पळत या.